सोनार समाजाची लेक, सुवर्ण कन्या भाग्यश्री विसपुते यांची धुळे जिल्ह्याच्या नवीन जिल्हाधिकारी म्हणून निवड, संपूर्ण सोनार समाजात आनंदाचे वातावरण, सर्वत्र भाग्यश्री विसपुते यांचे केले जात आहे अभिनंदन. जय नरहरी. भाग्यश्री विसपुते यांची संपूर्ण माहिती जाणून घेण्याअगोदर स्वर्णकार समाजाची हक्काची प्रसार वाहिनी Rugved Suwarna Warta चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धुळे जिल्हाधिकारी म्हणून निवड झालेल्या सुवर्ण कन्या भाग्यश्री विसपुते यांची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. भाग्यश्री दिलीप विसपुते या दोन हजार सतरा बॅचच्या भारतीय प्रशासकीय सेवेत I A S निवड झालेल्या अधिकारी आहेत. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील मालेगाव येथे झाला असून त्यांनी आपले शालेय शिक्षण जवाहर नवोदय विद्यालय, नागपूर येथे पूर्ण केले. त्यांनी बी. फार्मसी पदवी घेतली असून त्यांनी चारही वर्षांत विद्यापीठात अव्वल क्रमांक पटकावला होता. यूपीएससी यश आणि प्रशासकीय कारकीर्द काय होती? भाग्यश्री विसपुते यांनी यूपीएससी नागरी सेवा परीक्षा दोन हजार सोळा मध्ये एकशे तीनावा क्रमांक मिळवून यश मिळवले. त्यांनी लेखी परीक्षेत आठशे एकोणऐंशी गुण आणि मुलाखतीत एकशे सत्तावन्न गुण मिळवले होते. हे यश मिळवण्यासाठी त्यांनी दररोज पंधरा ते सोळा तास अभ्यास केला होता. प्रशासकीय अनुभव. त्यांच्या प्रशासकीय कारकिर्दीत त्यांनी विविध महत्त्वाच्या पदांवर काम केले आहे. एक सहाय्यक जिल्हाधिकारी आणि प्रकल्प अधिकारी, आदिवासी विकास प्रकल्प, पांढरकवडा, यवतमाळ. दोन मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, बुलढाणा. तीन मुख्य प्रशासक, सिडको, छत्रपती संभाजीनगर. चार मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, चंद्रपूर. पाच जिल्हाधिकारी, धुळे, मे दोन हजार पंचवीस पासून. कोविड एकोणीस काळातील योगदान. कोविड एकोणीस महामारीच्या काळात त्यांनी नागपूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय, जी एम सी एच येथे कोविड एकोणीस वॉर रूमच्या प्रमुख म्हणून काम पाहिले. त्या काळात त्यांनी रुग्णालयातील बेड व्यवस्थापन आणि इतर सेवा यांचे निरीक्षण केले. भाग्यश्री विसपुते यांचे शैक्षणिक आणि प्रशासकीय क्षेत्रातील योगदान उल्लेखनीय आहे. त्यांच्या कार्यामुळे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये प्रशासनिक सुधारणा घडून आल्या आहेत. आज त्यांचे जिल्हाधिकारी निवडीबद्दल त्यांचे सुवर्णकार संघटनातर्फे सर्वत्र अभिनंदन व कौतुक केले जात आहे. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी Rugved Suwarna वार्तातर्फे सुवर्ण कन्या भाग्यश्री विसपुते यांना Rugved Suwarna Warta मुख्य संपादक दिनेश येवले, सहसंपादक सौ दीपाली भांडेकर, वृत्तसंपादक सौ अर्चनाताई सोनार व संपूर्ण सुवर्ण वार्ता परिवाराकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय नरहरी.